तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला कांद्याचं एकरी 20 टनापर्यंत उत्पादन घ्यायचं असेल लाल कांद्यामध्ये, तर तुम्हाला आपण जे आज सांगणार आहोत त्या खताचा व्यवस्थापन आपल्याला केला गेला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण आपल्या शेतामध्ये 10-26-26 100 किलो टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅश 50 किलो टाकणार आहोत, कारण की लाल कांद्यामध्ये साईज होण्यास खूप अडचण येत असते, त्यामुळे आपल्याला MOP सुरुवातीलाच घ्यायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या कांद्यामध्ये चांगला कलर येण्यासाठी, कांद्याचा तिखटपणा वाढण्यासाठी आपल्याला येथे सल्फर जे आहे ते आपल्याला 10 किलो घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या कांदा पिकाला चांगला कलरही येईल. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला स्वरूप कंपनीचं G5 यामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट, ह्युमिक, फुलविक वगैरे आहेत, तर हे आपल्याला एकरी 25 किलो घ्यायचे आहेत. याचेसुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, हे खत व्यवस्थापन करत असताना तुम्हाला माहीत आहे खरीप हंगामामध्ये काय होत असते की आपल्याला लाल कांद्यामध्ये जे आहे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव जास्त बघायला मिळतो. त्यामध्ये आपल्या कांदा पिकाची मर होत असते, शेंडे पिवळे पडतात किंवा जांभळा करपा जास्त प्रमाणात येत असतो, परिणामी उत्पादनात आपल्याला घट बघायला मिळते. तर त्यामुळे आपण शेतकरी मित्रांनो, या बेसल डोसमध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा 1 किलो घ्यायचे आहे, जेणेकरून आपल्या जमिनीमधील ज्या हानिकारक बुरशी आहेत त्या बुरशीचा नायनाट करण्यासाठी ही जैविक बुरशी आपल्याला येथे मदत करणार आहे आणि आपली जमीन भुसभुशीतसुद्धा राहणार आहेत. हवा मोकळी, हवा खेळण्यासाठी पोकळी निर्माण आपल्या जमिनीमध्ये होईल. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्याला येथे 50 किलो आपल्याला जे आहेत बॅक्टेरियाचे खतं घ्यायचे आहेत, म्हणजेच NPK bacteria जे ग्रॅन्युअल खतं मिळते ते आपल्याला 50 किलो घ्यायचे आहेत. तर याचा फायदा असा आहे की आपण जी खते टाकतो ती संपूर्ण पिकाला लागू होत नाहीत, परंतु जर आपण बॅक्टेरियाची खते टाकली तर NPK बॅक्टेरियामुळे काय होते की जमिनीमधील जे NPK fix झालेले आहेत ते फिक्स खते आपल्या पिकाला ते लागू होण्यास मदत होत असते आणि जमीनसुद्धा भुसभुशीत राहते आणि आपल्या बॅक्टेरियाचा काउंटसुद्धा जमिनीमध्ये वाढतो. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे खताचं नियोजन करा, निश्चितच तुम्हाला चांगल्या प्रकारे उत्पादनामध्ये वाढ बघायला मिळेल. आपण टार्गेट ठेवला आहे 20 टनाचं, आपण 17 ते 18 टनांपर्यंत जरी गेलो तरी निश्चितच आपण यशस्वी झालो असे समजावे, कारण की आपल्या भागांमध्ये 100 ते 120 क्विंटलच उत्पादन मिळत असते, परंतु आपण जर 200चं टार्गेट ठेवून 180 किंवा 170पर्यंत जरी गेलो तरी आपल्याला खत व्यवस्थापनाचा येथे फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.